अहमदाबादमध्ये एअर इंडियाचे Boeing seven eight seven Dreamliner विमान काल दुपारच्या सुमारास कोसळलं. या विमानात बारा क्रू मेंबर्ससह दोनशे बेचाळीस प्रवासी होते. या दुर्घटनेमध्ये एकूण दोनशे पासष्ट जणांचा मृत्यू झाला असल्याची माहिती आता समोर आली आहे. या विमान अपघातात पनवेल तालुक्यातील न्हावा गावाची मैथिली पाटीलचा देखील मृत्यू झाला आहे. विमानातील क्रू मेंबर्समध्ये हवाई सुंदरी मैथिली मोरेश्वर पाटील हिचा समावेश होता. मैथिलीच्या पश्चात आई वडील, बहीण, भाऊ असा परिवार आहे. मैथिलीनं हलाखीच्या परिस्थितीत शिक्षण घेतलं होतं. दोन वर्षापूर्वी तिने एव्हिएशनचं शिक्षण पूर्ण करून एअर इंडियामध्ये नोकरी सुरू केली होती. आजच्या घटनेनं पाटील कुटुंबियांवर मोठा आघात झाला आहे. दरम्यान उरणचे आमदार महेश बालदी यांनी नावे येथील मैथिलीच्या घरी जाऊन वडिलांची व कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली आहे. मैथिलीचे वडील मोरेश्वर पाटील हे नावे गावचे भाजप बूथ अध्यक्ष आहेत. मैथिलीच्या निधनामुळे नावे गावासह संपूर्ण पनवेल, उरण परिसरात शोककळा पसरली आहे. मैथिली ही चार दिवसांपूर्वीच आजारी असल्यानं घरी आली होती. मात्र परवा ती लंडनसाठीच्या फ्लाईटसाठी निघाली होती. अपघाताच्या अवघा अर्धा तास आधी तिने आपल्या आईवडिलांना लंडनच्या प्रवासाचा अंदाज दिला होता. दुर्दैवानं देशावर ओढावलेल्या या संकटात आपली मुलगीही आपल्याला सोडून गेली, ही मैथिलीच्या आईवडिलांची भावना आहे. मैथिलीची ओळख पटवण्यासाठी तिचे आईवडील अहमदाबादला पोहोचले आहेत. Bureau report, Mumbai Tak.